नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. जगण्याचा अधिकार. बघ कशी नटून चालली आहे. ड्रेस घालते आता अगदी नवीन फॅशनचे. हो ना, केस पण मोकळे सोडलेत, लिपस्टिक पण लावली आहे. हिला शोभते का हे असं या वयात वागणं? काल तर तिच्याकडे पार्टी होती, किती ते मित्रमैत्रिणी आल्या होत्या. सोसायटीच्या आवारात काही बायका खुसफुस करत होत्या. नेहाने त्यांच्याकडे एक रागीट कटाक्ष टाकला आणि निघून गेली. हे नेहमीच होते. तिच्या दिसण्यावरून, वागण्यावरून तिला नेहमी टोमणे ऐकावे लागत होते. आज सोसायटीची मीटिंग होती. पुरुष बायका सगळेच क्लब हॉलमध्ये जमले होते. नेहा आली तसे तिथे आलेल्या बायका पुन्हा गॉसिप करू लागल्या. मीटिंग झाली तशी नेहा उठून उभी राहिली. मला थोडे बोलायचे आहे. नेहा मॅडम, काही अडचण आहे का? चेअरमॅन म्हणाले. अडचण मला काही नाही, अडचण या सोसायटीतील बायकांना आहे. खूप दिवस म्हणजे मी इथे राहायला आले तेव्हापासून बघते आहे की माझ्या दिसण्यावरून, माझ्या कपड्यांवरून माझ्याबद्दल खूप गॉसिप केले जाते. हो, मी एक विधवा आहे. माझं वय आता 52 आहे. तरीही या वयामध्ये मी छान नीटनेटके राहते, फॅशनेबल कपडे घालते. कसे आहे ना, मी विधवा झाले यात माझी काय चूक? आणि कोणी सांगितले की विधवाबाईने नटायचे नाही, सुंदर दिसायचे नाही? मी सर्वात आधी एक माणूस आहे, त्यानंतर विधवा आहे. मलाही मन भावना आहेत. पूर्वीचा काळ वेगळा होता, पण आता काळ बदलला आहे आणि मला काळानुसार राहायला आवडते. माझा मुलगा अमेरिकेत असतो, मुलगी लग्न होऊन सासरी गेली. मी एकटी राहते, नोकरी करते, कोणावर अवलंबून नाही. माझ्या जागी एखाद्या पुरुष विधूर झाला तर तो त्याच्या मर्जीने हवं तसं जगू शकतो. मनात आले तर साठीत सुद्धा तो लग्न करू शकतो. मग मी केवळ एक स्त्री आहे आणि तीही विधवा म्हणून मी माझ्यावर बंधनं घालून घ्यायचे का आणि कशासाठी? आयुष्य एकदाच मिळते, ते मनासारखं जगण्याचा मला तुमच्यासारखा अधिकार आहे. नवरा गेला माझा तेव्हा 4 वर्ष मी डिप्रेशनमध्ये होते. आमचं एकमेकांवर खूप प्रेम होते. माझा नवरा मला नेहमी म्हणायचा, नेहा आता जशी छान राहतेस तशीच कायम राहत जा, माझ्यानंतरही अशीच राहा, कोणासाठी तू तुझं आयुष्य बदलू नकोस. तुमच्याकडे बघून मला कीव वाटते की एक बाई असून दुसऱ्या बाईच्या भावना तुम्हाला समजत नाहीत. आपल्या समाजात एक स्त्रीचं दुसऱ्या स्त्रीला अपमानित करणे ही एक खेदाचीच बाब आहे. असो, तुम्ही माझ्याबद्दल काहीही बोला, मला त्याचं काहीच वाटत नाही. पण मला इतकंच सांगायचं आहे की स्वतःला माझ्या जागी ठेवून बघा. नेहा मॅडम, तुम्ही बरोबर बोलताय, चेअरमॅन म्हणाले. तेथे असणाऱ्या सर्व बायका खाली मान घालून गप्प बसल्या होत्या. त्यांची चूक त्यांना उमजली होती. त्या नेहाला सॉरी बोलणार होत्या, पण नेहा तिथून निघून गेली. प्रत्येकाला आनंदाने जगण्याचा अधिकार आहेच. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.